कर्नाटक से रुग्ण सेवा के लिए डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यानी दाजी साहब अमरावती में स्थायी हुए और अक्षरशः घर द्वार पर तुलसी पत्र रखकर देश सेवा में जुट गए। आज़ादी की लड़ाई सब परिवार लड़ी और पश्चात कुष्ठ सेवा का व्रत लेते तपोवन नाम की संस्था में जुट गए। दिनांक अट्ठाईस दिसंबर यानी दाजी साहब का एक सौ इकतीसवां जन्म जयंती। उस अवसर पर तपोवन अमरावती में दाजी साहब के जन्म जयंती का कार्यक्रम भी आयोजित किया गया। कार्यक्रम में राज्यसभा सांसद doctor Anil Bonde, Janardan Bothe, doctor lady governor Kamlatai Gavai, Subhash Gavai, Vivek Marathe, doctor Govind Kasat, Sahadev, doctor Atul Alshi, Rajesh Sherekar, Arun Padole, doctor Vasant Butke, Gole, Jana Abdul Rashid आदि प्रमुखता से उपस्थित थे।
सन्मान विदर्भ महारोगी सेवा मंडळ तपोवनचे अध्यक्ष व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर अतुलजी आळशी साहेब, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी राज्यसभा सांसद आदरणीय डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब,
हम अरे
अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त माननीय डॉक्टर प्रवीणजी आष्टीकर, माननीय पप्पाजी जुबेन धोटीवाला, त्याचप्रमाणे तपोवनाचे सर्व कार्यकर्ते व निवासी बंधू भगिनी, शिक्षक वृंद. बनली होती. स्वातंत्र्यापूर्वी आपल्या देशात कुष्ठरोग खूप फोफावला होता. जगाच्या एकूण कुष्ठरुग्णापैकी शेकडा साठ टक्के कुष्ठरोगी भारतात होते. भारत कुष्ठरुग्णाचे माहेरघर झाला होता. सर्वत्र भीतीचे सावट पसरले होते. रोगामुळे निर्माण झालेली भीषण समस्या सर्वांसाठी चिंतेची बाब बनली होती. अज्ञानाने व संसर्गजन्याच्या भीतीमुळे या रोगाबद्दल पसरलेल्या दहशतीमुळे समाजात कुष्ठरुग्णाविषयी भयंकर तिरस्कार निर्माण झाला होता. कुष्ठरोगामुळे अनेक नाट्य संसार उद्ध्वस्त झाले होते. गैरसमजुती जमिनीचा बिछाना आकाशाचे पांघरून पोटाशी धरून रुग्णाचे जीवन. कुष्ठरुग्णांना तिरस्काराने बहिष्कृत करणारी सामाजिक रूढीची ही पोलादी बेडी दाजी साहेबांना नेहमी विषण्णाने शुद्ध करीत होती. एक संवेदनाशील औदासिन्य बोकाळले होते. यामुळे त्यांची दयनीय अवस्था झाली होती हे दाजी साहेबांच्या लक्षात आले. अशा असामाजिक परिस्थितीचा व शासनाच्या राष्ट्रीय कुष्ठ कायद्याचा अमानवीय कृतीचा मुकाबला करणे व कुष्ठरोग निर्मूलनाचे उपचार करून कुष्ठरुग्णालय माणूस म्हणून दाखवता येते याचा धडा त्यांनी घालून दिला. याच प्रेरणेने प्रेरित होऊन मनोहर दिवाण यांनी दत्तपूरला, बाबा आमटे यांनी वरोराला आणि पेशाने डाकर असलेल्या दाजीसाहेब पटवर्धनांनी अमरावतीला तपोवन कुष्ठरुग्णाच्या सेवेचा व साठी कार्य करण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये चार वर्षाचा तुरुंगवास भोगून सुटल्यानंतर महात्मा गांधींना भेटायला सेवाग्रामला गेले. गांधीजींशी विचारविमर्श केला आणि टेबल खुर्ची लावून संध्याकाळी आराम करण्यात येणाऱ्या कुष्ठरुग्णांना तपासण्याचे औषध देण्याचे कार्य सुरू केले. त्यांच्या कार्याची चर्चा डॉक्टर दानशूर लाला जगरकिशोर जयस्वालपर्यंत पोहोचली. या दानशूराने सव्वाशे एकर शेती कुष्ठरुग्ण कार्याला निरपेक्ष पद्धतीने दान दिली. ठाकूर मंगलसिंगने भरपूर पाणी असलेली विहीर वाडीसह दान दिली. विदर्भ महारोग्य सेवा मंडळ तपोवन नावाने संस्था पंजीबद्ध झाली. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी गट स्थापनेच्या शुभ मुहूर्तावर देशाचे प्रथम सत्याग्रही आचार्य विनोबाजी भावेच्या शुभ हस्ते कुष्ठरोगी उपचारासाठी तपोवन द्यायला लागले. ज्यांचे कोणी नाही त्यांचे तपोवन झाले. त्यांना हक्काच्या घरी टेबल खुर्ची लावून संध्याकाळी आराम करण्यात येणाऱ्या कुष्ठरुग्णांना तपासण्याचे औषध देण्याचे कार्य सुरू केले. त्यांच्या कार्याची चर्चा डॉक्टर दानशूर लाला जगरकिशोर जयस्वालपर्यंत पोहोचली. या दानशूराने सव्वाशे एकर शेती कुष्ठरुग्ण कार्याला निरपेक्ष पद्धतीने दान दिली. ठाकूर मंगलसिंगने भरपूर पाणी असलेली विहीर वाडीसह दान दिली. विदर्भ महारोग्य सेवा मंडळ तपोवन नावाने संस्था पंजीबद्ध झाली. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी गट स्थापनेच्या शुभ मुहूर्तावर देशाचे प्रथम सत्याग्रही आचार्य विनोबाजी भावेच्या शुभ हस्ते.